हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. माझे दीर सिद्धेश यांच्या बांगड्यांचा, सुवासिनींचा आणि आज गाण्याचा कार्यक्रम ठेवलेला होता, पण काही कारणाने गाण्याचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी ठेवण्यात आला आणि आज सुवासिनी आणि बांगड्यांचा कार्यक्रम आहे. मी आलेच. खूप छान फुलांची रांगोळी काढण्यात आलेली आणि हे रांगोळीचं डेकोरेशन हे
मेहंदी काढताना घे, हे बघ मेहंदी काढायची.
त्याचं दिलेलं होतं टेंडरच आणि खूप सुंदर त्यांनी रांगोळी काढलेली आहे. आणि आता एकीकडे मेहंदीचं पण कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि ह्या ताई मेहंदी काढणार आहेत सगळ्यांच्या हातावर.
मग शोधत होते ज्योती मामी, सापडल्याच नाही. हा का?
प्रभावती.
तर ज्याला जसा वेळ मिळेल तसं आता प्रत्येकजण मेहंदी काढण्यासाठी बसणार आहे आणि बाकीकडे बाहेर चाललेला आहे जेवणाचा कार्यक्रम आणि बांगड्यांचा कार्यक्रम.
PSI. आपण जेवण करून घेऊ आता. नाही नाही नाही, तसं नाही हो. आता उद्या परवा म्हणजे असं काही प्रॉब्लेम. चल बरं, आपण जेवून घेऊ.
हा आ? हा, काढते ना, काढते काढते.
मेहंदी आपल्या संध्याकाळी हे करू आपण, जेवून घेऊ आधी.
मी बसते बांगड्याजवळ, तुम्ही जेवा आता अगोदर.
बांगड्या ते घे सगळं बाई हा.
हा हा, घेते ना.
बाहेरच्या सवासणी त्याच्यासाठी इथं बसून प्रभा आपण हो. कोण बोलवते मी. चला मग जेवून घेऊ.
बाई, काय देऊ? पापड आणू का?
लावायला तर पाहिजे ना.
लावायचं लय झालं.
बसा ना तुम्ही सगळ्या, बसा ना,
हे काय येतात ना प्रभा, बसायचं ना, चल ना मग.
बसा ना मग.
नको मला, मला नको नको नको, घसा बस ना 2-3 दिवस मला बरोबर.
जेवा जेवा जेवा. काय देऊ?
प्रगती, तुम्ही चौघी जण राहिला ना, मग लवकर तिथं काय.
लाईट गेली नेमकीच.
नन्नू,
मग कुठे मग वाचते ना आता इथं तू बसली बाई.
माऊ.
यंदा जाणार आहेत बाहेरच्या पाहुणे.
तर आज सुवासिनींचा आणि बांगड्यांचा कार्यक्रम झाला आणि सगळ्या नातेवाईकांना आणि जवळच्या लोकांना बोलवण्यात आलेलं होतं. दिवसभर कार्यक्रम चालला, पण मध्येच थोडासा पाऊस आल्यामुळे थोडा गोंधळ उडाला आणि पाऊस आत्तापर्यंत आलेला नव्हता, पण अचानक पाऊस आला आणि थोडीशी धावपळ झाली. तर आम्ही मग घरामध्ये जेवणाचं नियोजन केलेलं होतं आणि मग घरामध्ये सगळं ॲडजस्ट केलं. परत मग थोडंसं वातावरण चांगलं झाल्यानंतर बाहेर जेवायला गेलो सगळेजण आणि मस्त सगळेजण या निमित्ताने एकत्र आले आणि खूप छान वाटतं ज्यावेळेस सगळेजण एकत्र येतात आणि लग्नकार्य असो किंवा असं कुठलाही कार्यक्रम असो, ज्यावेळेस सगळे एकत्र येतात त्यावेळेस मजा काही औरच असते. आणि लहान मुलांपासून सगळ्यांनाच एक वेगळंच वाटून जातं, एक वेगळा आनंद मिळतो. तर मी आज मेहंदी काढली, माऊनीसुद्धा मेहंदी काढली आहे आणि बाकीच्यांची आता उद्या होणार आहे मेहंदी.